शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे करतो आता आजच्या व्हिडिओ खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की आता येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार तीनशेची तेजी. सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये येत्या तीस दिवसात सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार तीनशेची तेजी. पण येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे त्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात येणार तीनशेची तेजी. आणि ही जी तीनशेची तेजी आहे, या तेजीमुळे देशांतर्गत बाजारामध्ये येत्या तीस दिवसात सोयाबीनचा दर हा कुठून कुठपर्यंत पोहोचेल? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल इथं सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना आता या ठिकाणी मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट ही येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार तीनशेची तेजी. पण येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार तीनशेची तेजी? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही कशी आहे, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे, आणि जर या सर्वांचा येत्या तीस दिवसात सोयाबीनच्या दरावरती होणारा परिणाम बघितला तर अशी कोणती घडामोड आहे की ज्याच्यामुळे त्या तीस दिवसात सोयाबीनच्या दरात देशांतर्गत बाजारामध्ये येणार आता तीनशेची तेजी, हे सगळं घेऊयात आता या ठिकाणी समजून.
आता सध्याचा जर विचार केला तर सोयाबीनची दर पातळी ही चार हजार ते चार हजार दोनशेच्या दरम्यान आहे. जर तीन आठवड्यापूर्वीचा विचार केला तर सोयाबीनचा जो बाजारभाव होता तो होता मित्रांनो चौवेचाळीसशे रुपयांच्या आसपास. जर मागच्या तीन आठवड्याचा आपण सर्वांनी विचार केला तर नाफेडची सोयाबीन विक्री वाढली, याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा घसरला. परंतु पुढील तीस दिवसाचा विचार केला तर नाफेडची सोयाबीन विक्री ही शंभर टक्के बंद होणार. दुसरीकडे महत्त्वाचा मुद्दा म्हणजे खुल्या बियाणाची मागणी जी आहे ती पेरणीसाठी त्या ठिकाणी त्या तीस दिवसात मोठ्या प्रमाणात वाढणार आणि कुठेतरी याच्यामुळे मागणी आणि पुरवठ्यामध्ये आपल्याला त्या तीस दिवसात गॅप निर्माण होताना दिसू शकतो. जर या गॅपचा विचार केला तर हा गॅप सोयाबीनच्या दराला तेजी प्रदान करणार आणि ही जी तेजी असणार आहे ही तेजी सोयाबीनच्या बाजारभावाला येत्या तीस दिवसात साडेचार हजाराच्या आसपास घेऊन जाणार याबद्दल शंका नाही. अशा परिस्थितीमध्ये सोयाबीन विक्रीचा विचार करत असाल तर एवढाच सल्ला देऊ इच्छितो की सोयाबीनचा भाव साडेचार हजाराच्या आसपास पोहोचला तर या ठिकाणी आपण सोयाबीनची विक्री करायची, ज्यामुळे आपला फायदा होईल आणि ओरिजिनल पावती घेऊन ठेवायची की ज्याच्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपल्याला या ठिकाणी शंभर टक्के होणार फायदा. देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव हा आता कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आपणास आवडलाय लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड आता माझी शेतीच्या माध्यमातून असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.